नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. सुरुवातीला तुम्ही हा व्हिडिओ पाहून घ्या.
चोवीस सालामध्ये ज्या विविध प्रकारच्या नैसर्गिक आपत्ती राज्याच्या राज्यावर त्या ठिकाणी आल्या, त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. नुकतंच आम्ही या नैसर्गिक आपत्ती यामध्ये मदत लोकांना करण्याकरता राज्यामधल्या साधारण पाच लाख तीस हजार शेतकऱ्यांना जवळपास पाचशे पस्तीस कोटी रुपये निधी हा आम्ही त्या ठिकाणी वितरित करत आहोत.
हे होते राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील. ते बोलत होते अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांचा लाभ वितरित करण्याबद्दल. आता नेमकं कोणत्या विभागात कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती निधी वाटप करण्यात आले यावरची डिटेल माहिती आपण ॲग्रोवनचे प्रतिनिधी बाळासाहेब पाटील यांच्या बातमीतून जाणून घेणार आहोत. तर राज्यातील शेतकरी अतिवृष्टी आणि अवकाळीची मदत बँक खात्यात कधी जमा होणार याची वाट पाहत आहेत. मात्र दोन हजार बावीस पासून झालेल्या अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मंजूर केलेल्या पाचशे पस्तीस कोटी पासष्ट लाख रुपयांचं वितरण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात करण्यात आलंय. म्हणजे पाच लाख तीस हजार पंचेचाळीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर ही रक्कम थेट लाभ हस्तांतरण प्रणालीवरून म्हणजेच डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात आली आहे, अशी माहिती राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी दिली आहे. राज्यात सतरा नोव्हेंबर दोन हजार बावीस पासून आतापर्यंत नैसर्गिक मदतीसाठी सोळा हजार दोनशे एकोणीस कोटी रुपयांची मदत राज्य सरकारनं मंजूर केली आहे. त्याचे शासन निर्णयही वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. पण त्यापैकी फक्त दहा हजार तीनशे ऐंशी कोटी रुपये आतापर्यंत वितरित करण्यात आलेले आहेत. म्हणजे अजूनही पाच हजार आठशे एकोणचाळीस कोटी रुपयांचं वितरण बाकी असल्याचं उघड झालंय. राज्य सरकार शेतकऱ्यांच्या मदतीसाठी तत्पर असल्याची शेखी मिरवत असलं तरी वास्तवात मात्र परिस्थिती उलट आहे असं आकडे पाहिल्यास दिसतं. आता दोन हजार तेवीस पासून नऊ हजार तीनशे सात कोटी रुपये रक्कम डीबीटीतून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आल्याचंही मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी ॲग्रोवनला सांगितलंय. खरं म्हणजे नुकसानीनंतर शेतकऱ्यांना तातडीने मदतीची अपेक्षा असते, परंतु कधी वित्त विभाग निधी देत नाही, मंजूर करत नाही, तर कधी निवडणूक आचारसंहिता, तर कधी प्रशासकीय दिरंगाईमुळे शेतकऱ्यांना मात्र वेळेत निधी मदत मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता आपण कोणत्या जिल्ह्यात किती शेतकऱ्यांना निधी जमा करण्यात आलाय ते समजून घेऊयात. तर सध्या वितरित करण्यात आलेल्या या मदतीमध्ये अमरावती विभागात अमरावती जिल्ह्यात सोळा कोटी अकरा लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे अठ्ठावन्न, बुलढाणा जिल्ह्यात सहा कोटी पंच्याण्णव लाख छप्पन्न हजार सहाशे वीस, अकोला जिल्ह्यात सहा कोटी सतरा लाख त्रेसष्ट हजार तीनशे एकोणनव्वद, यवतमाळ जिल्ह्यात चार कोटी सव्वीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार, वाशिम जिल्ह्यात एक कोटी पंच्याऐंशी लाख सात हजार एकशे त्र्याहत्तर रुपये वितरित करण्यात आलेले आहेत. त्यासोबत कोकण विभागात पालघरमध्ये एक कोटी बावीस हजार नऊशे नव्याण्णव, सिंधुदुर्गमध्ये तेवीस लाख सत्तेचाळीस हजार सहाशे सदुसष्ट रुपये, ठाणे जिल्ह्यात बारा लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे नव्वद, रायगडमध्ये दहा लाख सदुसष्ट हजार शहाऐंशी रुपये, रत्नागिरीत एक लाख बहात्तर हजार पाचशे सोळा रुपये, तर नागपुरात एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लाख अडतीस हजार एकाहत्तर रुपये, गडचिरोलीत एकोणीस कोटी सोळा लाख दोनशे एकोणीस रुपये, भंडारा जिल्ह्यात सोळा कोटी चौदा लाख तेहतीस हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, वर्धा जिल्ह्यात सोळा कोटी एकोणचाळीस लाख तेहतीस हजार एकशे एकोणसाठ रुपये, गोंदियात सहा कोटी सव्वीस लाख अकरा हजार एकशे अठ्याहत्तर रुपये मंजूर करण्यात आली आहेत. आता त्यासोबतच पुणे विभागातील कोल्हापूर जिल्ह्यात पस्तीस कोटी सत्याऐंशी लाख सोळा हजार रुपये, सोलापूर जिल्ह्यात चार कोटी पंचवीस लाख चार हजार दोनशे सत्याऐंशी रुपये, सांगली जिल्ह्यात बावन्न लाख बारा हजार आठशे तीन रुपये, पुणे जिल्ह्यात बत्तीस लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे एकोणनव्वद रुपये आणि सातारा जिल्ह्यात एक लाख चौदा हजार तीनशे शहात्तर रुपये मदतीचा यामध्ये समावेश आहे. आता नाशिक विभागात जळगाव जिल्ह्यात पाच कोटी पासष्ट लाख पंचावन्न हजार सातशे पस्तीस रुपये, नाशिक जिल्ह्यात चार कोटी त्रेचाळीस लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे बेचाळीस रुपये, अहिल्यानगरमध्ये दोन कोटी चोपन्न लाख पासष्ट हजार नऊशे सत्तर रुपये, धुळे जिल्ह्यात शेहेचाळीस लाख त्र्याऐंशी हजार पाचशे एक्कावन्न रुपये, नंदुरबार जिल्ह्यात दोन लाख अठ्याहत्तर हजार चारशे पासष्ट रुपये वितरित करण्यात आले आहेत. छत्रपती संभाजीनगर विभागात लातूर जिल्ह्यात एकशे अठ्याहत्तर कोटी पासष्ट लाख चौसष्ट हजार एकशे पंचवीस रुपये, परभणी जिल्ह्यात एकशे एकवीस कोटी चौसष्ट लाख पाचशे त्रेसष्ट रुपये, बीड जिल्ह्यात तीस कोटी बावीस लाख एकोणसत्तर हजार नऊशे तीन रुपये, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात तीन कोटी तेवीस लाख सदुसष्ट हजार आठशे बासष्ट रुपये, हिंगोली जिल्ह्यात एक कोटी त्रेसष्ट लाख त्रेपन्न हजार तीनशे तेहतीस रुपये, नांदेड जिल्ह्यात एक कोटी अठ्ठावन्न लाख सत्तर हजार रुपये, जालना जिल्ह्यात एक कोटी सत्तावन्न लाख नव्वद हजार सातशे सदतीस रुपये, धाराशिव जिल्ह्यात बत्तीस लाख पन्नास हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपयांचं वितरण करण्यात आलं आहे. आता ही आकडेवारी असली तरी मोठ्या प्रमाणात शेतकरी अतिवृष्टीच्या आणि नैसर्गिक आपत्ती मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. काही शेतकऱ्यांच्या खात्यावर हे मदत निधीचे पैसे जमा झालेत, पण त्याचं प्रमाण अत्यंत अल्प आहे. प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यात निधी कधी जमा होणार याबद्दलही ठोस काही सांगता येत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांना अजून किती दिवस नुकसान भरपाईच्या मदतीची प्रतीक्षा करावी लागणार असा प्रश्न शेतकरी उपस्थित करतायत.
या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.